की त्यावेळेस आपण सांगितलं की आपण त्या त्या विभागामध्ये यांना स्थापित करू, अशा पद्धतीची आपण भूमिका मांडली होती त्यांच्या मेळाव्याला जाऊन. तर या सगळ्या तरुणांच्या माझ्याजवळ आहे, तुमचं नाही म्हटलं मी, मी माझ्याजवळ तिघांचे भाषण आहेत, मी देऊन देणार. हा, याच याच मी चुकी रेकॉर्ड नाही आणत आहे,
ठीक आहे नाना भाऊ,
चुकीचं रेकॉर्डवर नको म्हणून सांगतो. पहिल्या दिवशीपासून भूमिका मी मांडली आहे की अकरा महिन्याच्या वर देता येणार नाही. पहिल्या दिवशीपासून ही भूमिका माझी पहिल्या दिवशीपासून आहे की अकरा महिन्याच्या वर देता येणार नाही, कारण हे अप्रेंटिस आहे, अप्रेंटिसमध्ये अकरा महिन्याच्या वर देता येत नाही.
माझ्याजवळ ते भाषण उपलब्ध नाही, पण मी तिघांची भाषणं ऐकलेली आहेत, एकनाथ शिंदे साहेबांची. बस झालं, आम्ही आपल्याला दाखवतो, सोमवारीच दाखवतो साहेब, सोमवारीच आपल्याला भाषण, मला संधी द्यावी अध्यक्षांनी, मी तुमचं भाषण वाजून दाखवतो.
तुम्ही तुम्ही भाषणाची प्रत माझ्याकडे पाठवा, ती मी तपासतो आणि मग रेकॉर्डवरती दुरुस्ती करतो.
अध्यक्ष महाराज, मी तुम्हालाच रेकॉर्डवर सांगितलं अध्यक्ष महाराज. हा चालेल चालेल चालेल, हा चॅलेंज आम्ही स्वीकारला अध्यक्ष महाराज, हा चॅलेंज स्वीकारला, कारण की त्या बेरोजगारांना ज्या त्यांच्या भावना आहेत त्या मी मांडल्यात, त्यांचे व्हिडिओज मला त्यांनी दिलेत, त्यांचे भाषणं त्यांनी दाखवलेत, तर मी दाखवणार. नाही नाही त्यांचा पण आहे,
ठीक आहे, आता नाना भाऊ मी तपासून बघतो, पुढे चला.
तिघांचा आहे, तिघांचा आहे. अध्यक्ष महाराज ठीक आहे, आपल्याला मी त्यांची भूमिका मांडलेली आहे, त्यांनी दाखवलेले व्हिडिओ त्यांनी ऐकवलेले मी ते सांगितलेले आहे, पण आपण माननीय यांनी आपण सांगितलं.